मी श्री दिलीप मोहिते सर, तुमच्या आवडत्या Shikuanande चॅनलसोबत. आज आपण इयत्ता 9वीच्या आपल्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 8 अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. या स्वाध्यायातील सर्व कृतींचे सोप्या भाषेत स्पष्टीकरण मी या व्हिडिओमध्ये दिले आहे. चला तर मग आपण या पाठावरील स्वाध्याय अभ्यासूया. स्वाध्यायामध्ये आपल्याला प्रश्न पहिला दिलेला आहे, समर्पक उदाहरण लिहा. अ त्यामध्ये दिलेला आहे, विश्वेश्वरय्या यांनी घेतलेले कठोर परिश्रम. आता कोणत्या उदाहरणातून आपल्याला हे कठोर परिश्रम दिसून येतात ते पाठाआधारे लिहायचं आहे. तर पहा, शिक्षणाचा भार आईवर पडू नये म्हणून डॉक्टर विश्वेश्वरय्या यांनी शिकवण्या करून पैसे उभे केले. आ आपल्याला दिलेलं आहे, माणुसकीचं दर्शन कोणत्या प्रसंगातून आपल्याला त्यांचं दिसून येतं, तर त्याचं एक उत्तम उदाहरण आपल्या पाठ्यपुस्तकात या पाठामध्ये आलेलं आहे की 1907मध्ये डॉक्टर विश्वेश्वरय्या यांनी स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली. त्यांच्या सेवेचा गौरव म्हणून त्यावेळच्या मुंबई सरकारने त्यांना पेन्शन दिली. त्यांनी गरजेपुरते पैसे ठेवून सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व शैक्षणिक संस्थांच्या उभारणीसाठी खर्च केली. आपल्यासारख्या प्रतिकूल परिस्थितीशी झुंजणाऱ्यांना शिक्षण घेता यावे ही त्यामागील त्यांची इच्छा होती. पुढे प्रश्न दुसरा दिलेला आहे की खालील प्रत्येक वाक्यातून विश्वेश्वरय्या यांचा कोणता गुण प्रकट होतो ते लिहा. पहिलं वाक्य दिलेलं आहे, आवाजाची लय चुकल्याची जाणीव त्यांना झाली. अर्थात यामधून त्यांचं अचूक ज्ञान त्यांच्या विषयातलं आपल्याला लक्षात येतं. दुसरं वाक्य आहे, सफल जीवनासाठी शरीरापेक्षा मनाला महत्त्व देणे. यावरून आपल्याला समाधानी वृत्ती हा त्यांचा गुण दिसून येतो. शिकवण्या करून त्यांनी पैसे उभे केले, यामधून आपल्याला कष्टाळू व त्यांचा जिद्दी स्वभाव लक्षात येतो. चौथं वाक्य आहे, अभियांत्रिकी पदवी परीक्षेत मुंबई प्रांतात प्रथम आले. अर्थातच ते बुद्धिमान होते हे आपल्याला यामधून लक्षात येतं. पाचवा आहे वाक्य, वयाच्या 90तही तरुणांना लाजवेल एवढे उत्साही होते. यावरून त्यांची अखेरपर्यंत कार्यतत्पर राहण्याची वृत्ती म्हणजेच कार्यतत्परता हा गुण त्यांचा दिसून येतो. आणि सहावं वाक्य आहे, सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी खर्च केली. अर्थातच यामधून त्यांची संवेदनशीलता, माणुसकी दिसून येते. प्रश्न तिसरा आहे, विश्वेश्वरय्यांची अजरामर स्मारके. आता त्यांनी जे काही त्यांच्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून जे निर्माण करून ठेवलेलं आहे ते आपल्याला पाठ्यपुस्तकाच्या आधारे लिहायचं आहे. पहा, मुसा नदीचा बंदोबस्त, शिवसमुद्रम धबधब्याजवळील वीज केंद्र, कृष्णसागर धरण, विश्वेश्वरय्या कालवा ही विश्वेश्वरय्यांची अजरामर अशी स्मारकं आहेत. आता दुसरं आहे कृती, दुसरी कृती, विश्वेश्वरय्या यांनी भूषवलेली विविध पदे. अर्थातच नवी दिल्ली राजधानी समितीचे ते सल्लागार, भारतीय अर्थविषयक समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. म्हैसूरचे दिवाण ते होते आणि मुंबई महानगरपालिका काटकसर समितीचे अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. प्रश्न चौथा आहे, खालील शब्दांच्या अर्थांतील फरक समजून घ्या व त्यांचा स्वतंत्र वाक्यांत उपयोग करा. अ आहे आव्हान आणि आवाहन. आता या दोन शब्दांमधला फरक आणि त्यांचा वाक्यात उपयोग आपण समजून घेऊ. पहा, आव्हान म्हणजे काय, तर प्रतिस्पर्ध्याला लढाईला किंवा वादाला बोलावणे. त्याचा वाक्यात उपयोग आपण याप्रमाणे करू शकतो. भारतीय संघाने इंग्लंडला अंतिम सामन्यात जिंकण्यासाठी 230 धावांचे आव्हान दिले. अशा पद्धतीने आपण हे वाक्य लिहू शकतो. आता आवाहन म्हणजे काय, तर एखादं चांगलं काम करण्यासाठी बोलावणे. आता आपण इथे वाक्यात उपयोग त्याचा करू शकतो की शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभागी होण्याचे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले. आता आ आहे कृतज्ञ आणि कृतज्ञ हा शब्द. कृतज्ञ म्हणजे काय, केलेल्या उपकाराची जाणीव असलेला. त्याचा योग्य वाक्यात उपयोग याप्रमाणे करता येईल. देशरक्षणासाठी सीमेवर पहारा देणाऱ्या जवानांबद्दल आपण कृतज्ञ राहिले पाहिजे. कृतज्ञ म्हणजे केलेल्या उपकारांची जाणीव नसणारा, उपकार विसरणारा. त्याचा योग्य वाक्यात उपयोग आहे, संकटात मदत करणाऱ्यांशी आपण कधीही कृतज्ञ होऊ नये. आता प्रश्न चौथ्यामध्येच आपल्याला ई शब्द दिलेले आहेत, साभार आणि अभिनंदन. आता ई साभार, आभार म्हणजे धन्यवाद देणे. त्याचा वाक्यात उपयोग याप्रमाणे करता येईल. व्याख्यानासाठी उपस्थित असलेल्या व्याख्यात्यांचे मुख्याध्यापकांनी आभार मानले. अभिनंदन, अभिनंदन म्हणजे शाबासकी देणे, कौतुक करणे. आता याचा वाक्यात उपयोग आपल्याला याप्रमाणे करता येईल. दहावीत प्रथम क्रमांक मिळविणाऱ्या स्नेहाचे सर्वांनी अभिनंदन केले. पुढचे शब्द आहेत विनंती. विनंती म्हणजे विनवणी करणे आणि तक्रार म्हणजे गाऱ्हाणे मांडणे. आता विनंती करण्याचा वाक्यात उपयोग आपल्याला या प्रकारे करता येईल. शाळेत अभ्यासिका सुरू करण्याची विनंती विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापकांना केली. आणि तक्रार म्हणजे गाऱ्हाणं मांडणं याचा योग्य उपयोग असा आहे. वाक्यात उपयोग की नियमित पाणी पुरवठा होत नसल्याची तक्रार नागरिकांनी आयुक्तांकडे केली. अशा पद्धतीने आपल्याला या शब्दांचे अर्थ आणि त्यांचे वाक्यात उपयोग लिहायचे आहेत. इथे प्रश्न पाचवा दिलेला आहे की खालील वाक्याचा मराठी भाषेत अनुवाद करा. He as an engineer of integrity, character and broad outlook. आता याचा आपण योग्य मराठी भाषेमध्ये या प्रकारे आपल्याला वाक्य करता येईल. ते म्हणजेच डॉक्टर विश्वेश्वरय्या निष्ठावान, चारित्र्यसंपन्न व विशाल दृष्टिकोन असलेले अभियंता आहेत. आता प्रश्न सहावा स्वमताचा आणि त्याच्यामध्ये अ, आ, इ, ई अशा चार कृती आपल्याला चार प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता समजून घेऊया.
पहा, इथे आपल्याला स्वमताचा जो पहिला प्रश्न अ दिलेला आहे की विश्वेश्वरय्यांच्या दीर्घ जीवनाच्या पंचसूत्रीतून तुम्हाला होणारा बोध लिहा. आता याचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. डॉक्टर यशवंत पाटणे यांनी अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या या पाठातून डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या जीवनकार्याचा परिचय करून दिला आहे. लेखकांनी या पाठात डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या दीर्घ जीवनाची पंचसूत्री सांगितली आहे. सुनियंत्रित आचरण, कठोर परिश्रम, प्रसन्नता, संयम व प्रचंड आशावाद ही त्यांच्या जीवनाची पंचसूत्री आहे. या पंचसूत्रीमुळे कोणताही माणूस एक नवी स्फूर्ती व शक्ती घेऊन आपले जीवन सुखी आणि समाधानी बनवू शकतो. यातील सुनियंत्रित आचरणाने योग्य कृती केली जाते, वाईट मार्ग स्वीकारला जात नाही. योग्य नियोजनाने ध्येयाकडे वाटचाल होते. कोणतेही ध्येय पूर्ण करण्यासाठी सदैव कठोर परिश्रमाची तयारी हवी. कष्टानेच आपल्याला ध्येय गाठता येणार असते. कष्टाला कोणताही पर्याय नसतो याची जाणीव ठेवली पाहिजे. हव्यास, लालसा आपल्या मार्गात अडथळा बनतात. या गोष्टींना बळी पडता कामा नये. मनाची प्रसन्नता कायम ठेवून कोणत्याही प्रलोभनांना बळी न पडण्याचा संयम अंगी असला पाहिजे. आपल्या ध्येयावरची निष्ठा तसूभरही ढळता कामा नये. ध्येयाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन नेहमी सकारात्मक असायला हवा. प्रचंड आशावादी वृत्तीने काम केल्यास यश नक्की मिळते. डॉक्टर विश्वेश्वरय्या यांनी पंचसूत्री प्रत्येकाने अंगी बाळगल्यास जीवनाची वाट सुखाने व आनंदाने चालता येईल असा बोध मिळतो. म्हणजे डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या ह्या पंचसूत्रीतून आपल्याला मिळणारा बोध आपण अशा पद्धतीनं उत्तर म्हणून लिहू शकतो. आता प्रश्न आ आहे त्याच्यातला, स्वप्नातही दिसणार नाही असे जलामृत आपल्या अंगणात आलेले पाहून सक्करकरांच्या डोळ्यांत पाणी आले या वाक्याचा भावार्थ स्पष्ट करा. याचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे यांनी अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या या पाठात डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या जीवनातील एक प्रसंग सांगितला आहे. सिंध प्रांतातील सक्कर शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी तेथील नगरपालिकेने सिंधू नदीच्या काठावरील एका उंच डोंगरावर एक जलाशय बांधला होता. नदीचे पाणी मोठ्या पंपाने खेचून त्या जलाशयात साठवले जाई. हे साठलेले वाळू मिश्रित गढूळ घाणेरडे पाणी नागरिकांना पुरवले जाई. हे पाणी आरोग्याला घातक होते. शुद्ध करून ते पाणी नागरिकांना द्यायला हवे होते, परंतु नागरिकांना हेच पाणी प्यावे लागत होते. प्रचंड खर्चामुळे पाणी फिल्टर करणे नगरपालिकेला परवडणारे नव्हते. सक्कर शहराच्या पाणी पुरवठ्याची क्लिष्ट जबाबदारी डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्यावर सोपवण्यात आली. त्यांनी हे आव्हान स्वीकारले. या समस्येवर अत्यंत व्यावहारिक व अल्पखर्चिक तोडगा काढला. नदीच्या काठाजवळ पात्रातच एक गोल व खोल विहीर खोदून काढायला लावली. विहिरीच्या तळापासून नदीच्या प्रवाहाखाली एक बोगदा खणला. नैसर्गिक पद्धतीने विहिरीमध्ये स्वच्छ व शुद्ध पाणी साचू लागले. स्वप्नातही दिसणार नाही असे अमृतासारखे स्वच्छ व शुद्ध पाणी पाहून सक्करकरांच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. विश्वेश्वरय्यांबद्दल कृतज्ञतेचा भाव या अश्रूंमध्ये होता. अशा पद्धतीने आपल्याला हा भावार्थ जो आहे दिलेल्या वाक्याचा तर तो लिहिता येतो. आता प्रश्न यातला आहे ई, की विश्वेश्वरय्यांमधील तुमच्यावर प्रभाव टाकणाऱ्या गुणविशेषांचे तुमच्या शब्दांत वर्णन करा. याचं उत्तर या प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे यांनी अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या या पाठातून डॉक्टर विश्वेश्वरय्या यांचे व्यक्तिमत्व शब्दांकित केले आहे. विज्ञान युगातील विश्वकर्मा म्हणून विश्वेश्वरय्या ओळखले जातात. जागतिक दर्जाचे अभियंता म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. त्यांच्या कार्यामुळे ते जगात ओळखले जातात. त्यांच्या विषयातील अचूक ज्ञानासाठी ते प्रसिद्ध आहेत. कोणतीही मोठी समस्या असली तरी त्या समस्येला शांत व संयमी वृत्तीने ते सामोरे जात असत. अत्यंत क्लिष्ट असणारी समस्या ही व्यावहारिक पातळीवर सोपी करण्याची त्यांची हातोटी होती. प्रत्येक समस्या वेगळी असते, तशी ती सोडविण्याचे उपायही वेगळे वेगळे असतात. नाविन्यपूर्ण मार्गांनी ते समस्येवर कायमस्वरूपी उत्तर शोधत. अभियांत्रिकीच्या क्षेत्रातील प्रतिभेचा त्यांनी पुरेपूर उपयोग केला. हे सर्व करत असताना सामाजिक बांधिलकीचे भान त्यांना होते. माणूस म्हणून आपलं वेगळेपण त्यांनी दाखवून दिले. त्यांचे कार्य राष्ट्र उभारणीत महत्त्वाचे ठरले. डॉक्टर विश्वेश्वरय्या यांचे व्यक्तिमत्व नव्या पिढीसाठी आदर्शवत असे आहे. भव्य दिव्य काही करू पाहणाऱ्या प्रत्येकाने विश्वेश्वरय्या यांचे कार्य अभ्यासले पाहिजे, त्यांच्या मार्गावरून चालले पाहिजे. आता शेवटचा ई प्रश्न आहे की झिजलात तरी चालेल पण गंजू नका या विचारातून तुम्हाला मिळालेला संदेश सविस्तर लिहा. आता या प्रश्नाचं उत्तर या प्रकारे लिहिता येईल. डॉक्टर यशवंत पाटणे यांनी अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या या पाठातून विश्वेश्वरय्या यांनी तरुण पिढीला दिलेला संदेश सांगितला आहे. विश्वेश्वरय्या हे भारतातील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. राष्ट्र उभारणीत त्यांनी आपले आयुष्य वेचले. ते विज्ञान युगातील विश्वकर्मा होते. पंडित नेहरूंनी निष्ठावान, चारित्र्यसंपन्न व विशाल दृष्टिकोन असलेली अभियंता म्हणून त्यांचा गौरव केला आहे. त्यांचे हे विधान तंतोतंत खरे आहे. त्यांची त्यांच्या कार्यावर प्रचंड निष्ठा होती आणि म्हणूनच ते म्हणतात की झिजला तरी चालेल पण गंजू नका. याचा अर्थ आपल्या ज्ञानाचा उपयोग करा. कोणतेही कार्य एकनिष्ठतेने पार पाडा. त्यासाठी हवे ते कष्ट करण्याची तयारी ठेवा. आराम न करता सतत कार्यरत राहा. सर्व शक्ती पणाला लावून प्रयत्न केल्यास ध्येयप्राप्ती नक्की होते. सतत काम करीत राहण्याने बुद्धी गंजत नाही, उलट ती उत्साही बनते. बुद्धी गंजली की माणूस निष्क्रिय बनतो. भव्य दिव्य कामं करण्याची इच्छा बाळगणाऱ्या प्रत्येकानं सतत उत्स्फूर्तपणे पुढे जात राहिलं पाहिजे. विश्वेश्वरय्या यांनी तरुण पिढीला दिलेला हा संदेश प्रेरणा देणारा आहे. अशा पद्धतीनं आपण या सर्व कृतींची उत्तरं कशी लिहायची ते समजून घेतलं. आपल्याला भाषा अभ्यासामध्ये हे जे काही आपल्या मराठी साहित्यातले जे रस आहेत तर त्या रसाशी संबंधित आपल्याला हा सगळा भाग दिलेला आहे मागील पाठामध्ये आणि या पाठामध्ये. तर आपण रस या घटकावरती स्वतंत्र व्हिडिओ तयार केलेला आहे. तो आपल्या इयत्ता 9वीच्या प्लेलिस्टमध्ये आपल्या Shikuanande चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. शिवाय या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे. विद्यार्थी मित्र हो, आज आपण हा डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या पाठावरील हा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. अशाच प्रकारचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही Shikuanande चॅनेलला नेहमी भेट देत राहा. आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. धन्यवाद.